नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 7 डिसेंबरला आलेले आहे चंपाषष्टी आणि बऱ्याच ठिकाणी त्याला वांगेसट देखील म्हटले जाते. तर या 6 दिवसामध्ये खंडेरावाचा आपण नवरात्र साजरी केली आणि आता आपल्याला त्यांचा कुळाचार करायचा आहे, त्यांची तळी भरायची आहे. तर चंपाषष्टीच्या दिवशी त्यांचा कुळाचार, खंडेरावांचा कुळाचार कसा करावा, तळी कशी भरावी, साहित्य काय काय लागणार आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर चंपाषष्टीच्या दिवशी आपण काय करावे, तर बघा, तुम्ही घट बसवले असतील तर तुम्हाला सकाळीच तो टाक उचलायचा आहे किंवा सुपारी ठेवली असेल तर ती सुपारी उचलायची आहे आणि फोटो असेल तर तो फोटो देखील उचलायचा आहे आणि टाक आणि सुपारी असेल तर त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर तो पुसून घ्यायचा आहे. तर बऱ्याच ठिकाणी तळी ही सकाळी आणि काही ठिकाणी संध्याकाळी भरली जाते. तर तुमच्याकडे ज्याप्रमाणे करत असाल तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर तळी भरण्यासाठी काय साहित्य लागेल, तर त्यासाठी आपल्याला एक लागणार आहे खोबऱ्याची सुकी वाटी, त्यासोबतच हळद लागणार आहे आणि एक मोठं ताट घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला सुपारी देखील घ्यायची आहे किंवा टाक असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता, मूर्ती असेल तर तीही घेऊ शकता आणि नाही तर तुम्ही त्यांच्या स्वरूप जर सुपारी ठेवली असेल पूजेसाठी तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. त्यासोबतच दिवटी बुदलीही तुम्ही तुमच्याकडे असेल तर तीही तुम्ही आणायची आहे आणि ती दिवटी ही देखील आपल्याला प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे, स्वच्छ पाणी त्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 5 विड्याची पानं घ्यायची आहे. त्यासोबतच एक दिवा देखील आपल्याला घ्यायचा आहे. तर प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे टाक असेल तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा स्त्री सुक्तमचं पठण करायचं आहे. टाक नसेल तर तुम्ही सुपारीवर देखील करू शकता. त्यानंतर कलशावर आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्या बाकीच्या बाजूने आपल्याला 5 उभ्या रेषा देखील ओढायच्या आहे, खालून वरती याप्रमाणे. त्यानंतर मोठ्या ताटामध्ये थोडेसे पिवळे केलेले तांदूळ ठेवा मधोमध आणि त्यावरती आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. त्या कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, हळद कुंकू आणि फूल अर्पण करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 5 विड्याची पानं ठेवायची आहे. त्यावर खोबऱ्याची वाटी आपल्याला ठेवायची आहे आणि त्यामध्ये हळद टाकायचं आहे. तर काही ठिकाणी या कलशावरती नारळ देखील ठेवला जातो. तर तुमच्याकडे ज्याप्रमाणे करत असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला त्या ताटामध्येच एका बाजूला खंडेराव स्वरूप तुम्ही सुपारी ठेवली असेल, सुपारी असेल तर ती ठेवा किंवा टाक असेल तर टाक तुम्ही ठेवू शकता. तर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि ते पिवळे करून त्या ताटामध्ये ठेवायचे आहे आणि त्यावरती आपल्याला जो टाक किंवा खंडेराव स्वरूप तुम्ही जी सुपारी असेल तर ती ठेवायची आहे. त्यानंतर त्याला पण आपल्याला हळद अर्पण करायची आहे, फुलं अर्पण करायचे आहे आणि तळी भरण्यासाठी आपल्याला 5 मुलं बोलवून त्यांच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल द्यायचा आहे आणि या ताटाला 5 मुलांना उजव्या हाताने धरायला सांगायचं आहे.
त्यानंतर ताट आपल्याला उचलायचं आहे, परत खाली ठेवायचं आहे, खाली ठेवायचं आहे, परत उचलायचं आहे. तर असं करत करत आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार, बोल खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोठ लागो शिखरा, खंडेरायाचा खडका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार. तर असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि हे म्हणत असतानाच आपल्याला तो ताट देखील आपल्याला वरती उचलून परत खाली ठेवायचं आहे. तर असं खालीवर आपल्याला करत आपल्याला हे देखील म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे म्हणून झाल्यानंतर जो घरातील व्यक्ती असेल तर ताट खाली ठेवण्याच्या आधी जो घरातील व्यक्ती असेल, कर्ता व्यक्ती असेल तर त्याने त्याच्या डोक्यातील टोपी खाली ठेवून त्यावरती हा ताट आपल्याला ठेवायचा आहे. तर बघा, खालीवर ताट करत असताना खाली आपल्याला ताट टेकू द्यायचा नाही आहे. त्यानंतर टोपीवर ताट ठेवल्यानंतर आपल्याला त्या कलशावर जी खोबऱ्याची वाटी आहे तर ती उचलून घ्यायची आहे आणि ती हाताने थोडीशी आपल्याला तोडायची आहे. त्यानंतर त्याचे आपल्याला 5 तुकडे करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला शक्य असेल तुमच्या घराजवळ जर खंडेरावांचं मंदिर असेल तर आपल्याला आपल्या घरापासून तर त्या मंदिरापर्यंत जी दिवटी बुधली आहे तर ती आपल्याला घेऊन ती प्रज्वलित करून खंडेरावांच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. किंवा नसेल तर तुम्ही तुमच्या घरापासून 5 पावलं आपल्याला चालायचे आहे आणि चालत असताना आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा जय मल्हार असं म्हणत आपल्याला चालायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या खोबऱ्याच्या जी वाटी आहे तर त्याचे आपल्याला 5 तुकडे करायचे आहेत, त्याला हळद लावायची आहे आणि जेजुरीच्या दिशेने आपल्याला ते तुकडे आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत आपल्याला बनवून त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. त्यासोबतच पुरणाचे 14 दिवे देखील बनवावे लागतात आणि त्या दिव्यांमध्ये 2 वाती मिळून एक वात बनवायची आहे आणि खंडेरावांची आरती देखील आपल्याला याच दिव्यांनी करायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला त्यांचा कुळाचार करायचा आहे. तर तुमच्याकडे जे आलेले आहे तर त्यांना जी आपण जो नैवेद्य बनवला आहे तर तो देखील द्यायचा आहे आणि त्यासोबतच त्यांच्या कपाळी आपल्याला तो भंडारा त्यांचा मळवट भरायचा आहे त्या भंडाऱ्याने. त्यासोबतच ज्यांना मासिक धर्म असेल तर त्यांनी कोणत्याही रविवारी आपल्या कुलदेवांचा मानसन्मान केला तरीही चालेल. तर याप्रमाणे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या कुलदेवाचा कुळाचार करावा, त्यांची तळी भरावी. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरीही देखील करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.